चला आज बनवते मी शेवची भाजी. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलं, कांदा टाकलेला आहे आणि टोमॅटो पण टाकले. चांगले परतून घ्यायचे मस्त. आणि त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकूया. हळद, लाल तिखट, धणे पावडर. थोडं होऊ द्यायचं आहे कांदा आणि टोमॅटो. मग त्याच्यामध्ये आपण पटकन होते शेवची भाजी. आपल्याला भूक लागली का पटकन करता येते, जास्त वेळ पण लागत नाही शेवच्या भाजीला. आता शेव टाकून झालेली आपली आणि उकळी येऊ द्यायची आणि शेवची भाजी तयार. वरून कोथिंबीर टाकलेली थोडी, मीठ टाकलेलं आहे. भाजी उकळते आपली आणि शेवची भाजी तयार आहे बघा आपली मस्त. आणि इकडे आता फ्राईड राईस करतो आम्ही आधी किवीसाठी. स आपण सगळे त्याच्यामध्ये गाजर, बीन्स, वटाणे, कांदा हे सगळं आता तेलामध्ये परतून घ्यायचं आहे चांगलं. इकडे आपण राय तांदूळ शिजवून घेतलेला आहे थोडा आणि पनीर पण टाकलेले बघा याच्यामध्ये. आणि थोडं होऊ द्यायचं आहे आपल्याला हे सगळं. आणि नंतर आपण शिजवलेला राईस आहे तो टाकायचा आहे त्याच्यामध्ये. थोडा जास्त शिजला गेला तो, नाही तर आपण असा पातेल्यामध्ये क केला तर मोकळा मोकळा होतो. आणि बघा आपला चांगला परतून घ्यायचा आहे. वरून कांद्याची पात टाकलेली आहे आणि मिरे पावडर. बघा आपला फ्रा फ्राईड राईस. <laughs> इकडे बघ, इकडे बघ. पा पा हे दोघं जण कसे करताय बघा.
कुठे आला आधी?
काय घ्यायचंय आधीला? काय घ्यायचं? बॅग घ्यायची, बॅग घ्यायची आधी.
त्यांना सांग काढायला.
आधीला बॅग घ्यायची.
आधी कोणती पाहिजे तुला? हा, ती तीच पाहिजे तुला. हाय. स्कूलमधून बॅग मिळणार आहे, पण आता
स्कूलमध्ये चालले.
येतील दोघांना रे. दोन दोन सोडा आणि सगळ्यांना ग्रुपमध्ये.
ते सॉक्सचं बघून घे, येऊन जा दोघांना. एक उघडून बघू.
हा, आता शूज घालणार आदू.
हे निघून जाय.
मोठा.
साईज बघायची.
आता.
बसेल ना? हे बघ, ही साईज. सॉक्स घालून पाठवावं लागेल ना त्यांना.
हा. ते कलर नाही, असा डार्क कलर दे.
उद्या जाईल का तू स्कूलला आदू? हा, सॉक्स घालायचे ना.
हो सर.